हो, नमस्ते. खूप खूप स्वागत या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी खूप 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 खुश आहे. त्याचं कारण पण तसंच आहे. आज मी माझ्या आईबरोबर व्हिडिओ काढत आहे. ती 84 वर्षाची आहे. आता माझ्याकडे आली असल्यामुळे मी तिला विचारलं, माझ्याबरोबर येशील का व्हिडिओ काढायला? ती लगेच तयार झाली, कारण ती उत्साही आहे. आई, आज तू काय करून दाखवणार आहेस?
आज मी तुम्हाला वड्याची आमटी पारंपरिक पद्धतीची करून दाखवणार आहे. आणि ती सगळ्यांना आवडते आमच्या इकडे.
हो का? हो का?
हो.
बर बर बर, चालेल. मग आपण नक्की पाहूया हिच्या हातची वड्याची आमटी. मला लहानपणी तर खूप आवडायची. बरेचदा काय असतं, भाज्या उन्हाळ्यामध्ये कमी मिळतात किंवा नको वाटतात त्याच त्याच भाज्या खायला, म्हणून हा एक सुंदर आणि मस्त ऑप्शन आहे वड्याची आमटी. पाहूया मग त्याची रेसिपी माझ्या आईकडून.
चला आपण आता रेसिपी करायला सुरुवात करूया. रेसिपी खूप सोपी आहे. आता मी एक वाटी बेसन घेतलेले आहे आणि ते आता भाजून घेणार आहे. बेसन आता भाजत आलेलं आहे. आपण आता ते काढून घेऊ. आता हे बेसन आपण पूर्ण गार करून घेऊन मग भिजवून घेऊ. डाळीच्या पिठात आपण आता हळद, हिंग आणि ओवा, मीठ, लाल तिखट घालू आणि मीठ घालू. आता आता 2 चमचे तेल घालू. आपण हे आता घट्ट भिजून घेऊ. हे इतपत घट्ट भिजवायचं म्हणजे लाटलं पण जातं परत. आता याच्या लाटून आपण वड्या पाडू. आता लसूण कुटून घेऊ. आता फोडणी करून घेऊ. त्याच्यात तेल टाकू कढईत. तडतडायला लागली, आपण आता हिंग घालू आणि हळद पण घालू. लसूण घालायचं. लसूण चांगला खरपूस तळला त्यात पाणी घालायचं. त्यात आता तिखट घालूया आणि एक धने जिरे पूड घालू. छान असं.
ठीक आहे.
आता 2 चमचे कूट घालूया. घालूया.
आता काय, हे भिजवलेलं पीठ आहे. आता या पिठाची आपण पोळी लाटून घेऊ. पोळी लाटून झाली, आपण याचे चौकोनी काप करून घेऊ. पाण्यात हे सोडूया. 5 मिनिटासाठी उकळी आलेली आहे. 5 मिनिटासाठी आपण त्याला झाकून ठेवू, म्हणजे ते शिजतील. आता 5 मिनिटं झालेली आहेत, उकळी चांगली आलेली आहे, वड्या पण शिजल्या असतील, आपण ते बघूया. चांगल्या शिजल्यात वड्या. आता मी त्या खाली काढून घेत आहे. आता ही झाली वड्याची आमटी जेवणासाठी. जर आपल्या घरात वेळेला भाजी नसेल किंवा काही हे मिळाली नसेल तरी ही वड्याची आमटी करायला चांगली होते आणि चांगली लागते, पटकन होतो. ही भाजी चांगली पण लागते आणि सर्वांना आवडते. आमच्या इकडे तर सगळ्यांना ही भाजी आवडते. आणि जर भाजी मिळत नसेल तर हा पर्याय चांगला आहे. तुम्ही पण ती करून बघा.
आई, तुला कसं वाटलं ही रेसिपी करताना?
मला छान वाटलं याची रेसिपी करताना आणि अनुभव पण आला ना, त्याच्यामुळे चांगलं वाटलं.
बर बर बर, नक्की नक्की तुम्ही ही रेसिपी करा. मला तर आज खूप छान वाटलं. ज्या आईकडून मी हे सगळे पदार्थ शिकले किंवा स्वयंपाक शिकलेले आहे, आज तिच्याबरोबर मी हा व्हिडिओ काढते आहे. अजून काय पाहिजे? तुम्ही ही नक्की रेसिपी करून बघा. आणि सर्वांनी एक नक्की करायचं आहे की Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे. हो नाही?
हो हो, केलंच पाहिजे.
हो ना?
हां.